सिस्टमने दाखवून दिलं, गरिबांसाठी एक आणि धनधनाढ्यांसाठी एक न्याय असतो. खोक्या लाख नालायक, पण त्याच्या घरच्यांनी काय केलं होतं? गरिबाची झोपडी काढणं याला न्याय समजता? डीएम जुना हिशोब बरोबर करताय, पण गरिबांच्या मुंडक्यावर कशाला पाय देता? बरोबरच्या सोबत लढा. दीपक केदार, लढत राहा. मीडिया म्हणून आम्ही खोक्या नाही, त्याच्या घरच्यांसाठी लढू. नेमकं घडलंय काय? ज्याचा वशिला त्याचं कुत्रं काशिला आणि ज्याचा नाही वशिला त्याचा देवही फाशीला. असंच काहीसं खोक्याच्या कुटुंबियांसोबत घडतंय. सांगा ना, खोक्या इकडे पैसे उडवत होता, खोक्या इकडे काय करतोय याची खरंच माहिती त्याच्या घरच्यांना असेल का? अहो, जातीनं हे पारधी समाजाचे. पारधी समाज हा नेहमीच मागासलेला राहिलाय. ते कधी मूळ प्रवाहात, शिक्षणाच्या प्रवाहात आलेच नाही. त्यांना नेहमीच गावाची एक कोपऱ्याची जागा मिळाली आणि ती कोपऱ्याची जागा सुद्धा या सिस्टमने काढून घेतली. जर खरंच तुमच्यात दम होता ना, तर असाच काहीसा बुलडोजर कृष्णा आंधळे, वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे यांच्या घरांवर सुद्धा का नाही चालवला, असा प्रश्न अख्खा महाराष्ट्र विचारतोय. खोक्यासाठी सहानुभूती नक्कीच नाही, पण त्याच्या कुटुंबियांसाठी अख्खा महाराष्ट्र हळहळ व्यक्त करतोय. वन विभागानं ही कारवाई केली, पण उठसूट अशीच कारवाई कशी झाली असा प्रश्न पडत नाही का? कुठली कायदेशीर अंमलबजावणी झाली होती असा प्रश्न पडत नाही का? खोक्याने जे कारनामे केले त्यासाठी एकट्या एकट्या खोक्याला गृहीत धरणं ठीक होतं, मात्र त्याच्या कुटुंबियांना शिक्षा का म्हणून दिली जाते? काल सुरेश धस यांनी खोक्याच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्याची आई ज्या पद्धतीने आक्रोश आणि तांडव करून सगळ्या गोष्टी सांगत होती, त्यावेळी या सगळ्या आईला गोष्टी शिकवलेल्या नव्हत्या हो, तिचं मन बोलत होतं. आणि ते पाहिल्यानंतर महाराष्ट्र विचारतोय, खरंच या सिस्टीमने एका गरिबाची झोपडी चिरडल्यानंतर याला ते न्याय समजतात का? अशी ही सिस्टम आहे. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजे असतानाच खोक्या उर्फ गुंड सतीश भोसले याचे काही गैरप्रकार आणि पैशाचे माज दाखवणारे व्हिडिओ व्हायरल झाले. त्याने एका व्यक्तीला अमानुषपणे बेदम मारहाण केल्याचं गंभीर प्रकरण समोर आलं. तो आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याचंही स्पष्ट झालं. पोलीस शोध घेत असताना अखेर खोक्याला प्रयागराजमधून पोलिसांनी बेड्या ठोकल्या. बीड पोलीस सतीश भोसले याला घेऊन छत्रपती संभाजीनगर मध्ये पोहोचले. तत्पूर्वीच सतीश भोसलेच्या ठिकाणांवर वन विभागानं बुलडोजर चालवत कारवाई केली आणि यावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्यासहित उभा महाराष्ट्र हा महाराष्ट्र सरकारला प्रश्न करतोय की तुम्ही गेल्या 100 वर्षांपासून झोपले होते का? हा खोक्या हरणांची, माशांची काय ज्याची शिकार करत असेल त्यावेळी हे वन विभाग झोपलं होतं का? आणि आज कुणाच्या तरी सांगण्यावरून तुम्ही त्याची झोपडी उद्ध्वस्त करता, हा कुठला न्याय आहे?
पोलिसांकडून अटकेची कारवाई झाल्यानंतर वन विभागाने सतीश भोसलेच्या घरावर बुलडोजर चालवला. गुरुवारी दुपारी घर पाडण्यात आलं. त्यानंतर रात्री 20 ते 25 जणांनी घराला आग लावल्याची घटना घडली. काही लोकांनी अचानक हल्ला केल्याचा आरोप सतीश भोसलेच्या कुटुंबियांनी केला. यात काही जण जखमी झाले. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. शिरूर कासूर शहरापासून काही अंतरावर वन विभागाची जागा आहे. इथे एक वस्ती वसलेली होती. मात्र सतीश भोसलेचे गुन्हे समोर आले. त्यानंतर वन विभागाने अतिक्रमण करून अनधिकृत बांधण्यात आलेल्या घरांना नोटिसा बजावली होती. इतर लोकांनी दुसरीकडे स्थलांतर केले तर सतीश भोसलेचं कुटुंबीय त्याच घरात राहत होते. यानंतर अंजली दमानिया यांनी त्यांच्या एक्स हँडलवरून पोस्ट केली आणि नाराजी व्यक्त केली. मुळात ही जी नोटीस चिकटवली गेली, ही नोटीस तरी त्याच्या घरच्यांना वाचता आली असेल का? असो, सरकारने फक्त फॉर्मॅलिटी केली. वन विभागाने दाखवून दिलं, आम्ही आधी नोटीस दिली आणि मग कारवाई केली. वारे सिस्टीम आणि वारे सरकार. इथेच धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने आरोप होत असताना तुम्ही 80 दिवस त्यांचा राजीनामा घेऊ शकले नाही. तुम्ही वाल्मिक कराडला मूळ गुन्ह्यामध्ये आरोपी लवकरात लवकर करू शकले नाही. ती मुलगी वैभवी रडत होती, माझ्या बापाला न्याय द्या म्हणून सांगत होती, पण ही ढिम्म व्यवस्था तरीही गप्प बसून होती आणि खोक्याच्या केसमध्ये एकाएकीच ॲक्टिव्ह झाली. वारे सिस्टीम आणि वारे सरकार. या सगळ्या गोष्टींवरती तुमचं काय मत आहे? दीपक केदार यांनी सुद्धा त्यांच्या कुटुंबियांची जाऊन भेट घेतली, सांत्वन केलं, पण बोलत असताना त्यांच्या डोळ्यात आलेले अश्रू आणि त्यावेळी पुन्हा अख्खा महाराष्ट्र हळहळ करताना दिसून आला. या सगळ्या गोष्टी सांगतात की पुन्हा खोक्या नाही, पण खोक्याच्या कुटुंबियांसाठी स्टँड घेण्याची वेळ आली आहे. समाज कोणता आहे महत्त्वाचं नाही, पण एवढं खरंच आहे की ते विचारांनी मागासलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांसाठी उभं राहणं गरजेचं आहे. या मताशी तुम्ही सहमत असाल तर कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र.